माझ्या बाळूमामांचं हे माझे बाळूमामा एक संत होऊन गेले. म्हणतात ना, पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते.
तो देश जेथे हरीचे दास जन्म घेते.
या पवित्र कुळामध्ये, या पवित्र देशामध्ये संतांनी जन्म घेतला. महाराज, खरं सांगायचं झालं तर ही सुद्धा भूमी इतकी पवित्र आहे, जिथं मेंढी माऊलीची सेवा घडती, जिथे बाळूमामांची सेवा घडती. महाराज, आपण भाग्यवान आहोत. आपल्या भाग्याचा उदय झालेला आहे. भाग्याचा उदय, भाग्याचा उदय, जे हे जोडी संत पाय, भाग्याचा उदय, भाग्याचा उदय. आपल्या भाग्याचा उदय झालाय, जेणेकरून इथं संत महात्मे आहेत. या संताच्या चरणाने नवे नवे तर या चरणाच्या धुळीने सुद्धा ही पवित्र झालेली भूमी आहे. मायबाप, इथं जर दान कराल, इथं जर सेवा कराल तर साक्षात बाळूमामा तुमच्या घरी आल्याशिवाय राहणार नाहीत महाराज. कारण माझ्या बाळूमामांचा एवढा अधिकार मोठा आहे, एवढा अधिकार मोठा आहे, सांगायचं झालं तर महाराज बाळूमामांच्या भक्तांवर काही संकट आलं असेल तर माझे बाळूमामा धावून येतात. बाळूमामांचा एक निस्सीम भक्त होता, राजाराम शेंत्रे नाव त्याचं. बाळूमामांचा निस्सीम भक्त होता. महाराज, घड्याळामध्ये दुपारचे 12 वाजले आणि दुपारच्या 12 वाजता हा राजाराम शेंत्रे आपल्या शेताच्या वाटेने निघालाय. जाता जाता म्हणतोय बायकोला, अगं मी शेताच्या वाटेला चाललोय, ये तू पाठीमागून. बायको म्हणते, तुम्ही व्हा पुढं, मी आले तुमच्या माग. असं म्हणून बायकोचा निरोप घेतो आणि शेताच्या वाटेने निघाला महाराज. पायाने चालतोय, पुढून एक अनोळखी व्यक्ती आली. पाहिली, अरे आपल्या परिसरामध्ये ही व्यक्ती अनोळखी आहे, ही कोण आहे, कुठून आली, विचारपूस करावी म्हणून हा राजाराम शेंत्रे त्या व्यक्तीकडे गेला. आणि महाराज, ती व्यक्ती कुणी नसून ते एक भूत होतं, प्रेत होतं, पिशाच होतं. हा राजाराम शेंत्रे त्या भूताच्या जवळ गेल्याबरोबर त्या भूताने त्या राजाराम शेंत्रेला मातीमध्ये लोळवायला सुरुवात केली. अरे मला वाचवा, कुणीतरी वाचवा. एकदा दोनदा या भूताने राजाराम शेंत्रेला मातीमध्ये लोळवलं, अंगावरती जखमा झाल्या, काय करावं, आवाज जाईना, अरे मला वाचवा. आणि त्याची बायको त्या शेताच्या वाटेने निघाली होती. कानावरती आवाज आला, अरे मला वाचवा कुणीतरी. विचार केला, हा आपल्या मालकाचा तर आवाज नाही. म्हणून ती बायको त्या आवाजाच्या दिशेने धावली. धावल्याबरोबर तिचे मालक मातीमध्ये लोळत आहेत. काय झालं मालक असं म्हटल्याच्या नंतर राजाराम शेंत्रेला बोलता येईना. तिने कसं बसं उचललं आणि आपल्या घराकडे नेलं. घराकडे नेल्याच्या नंतर घरामध्ये नेलं, डॉक्टरांना बोलावलं, वैद्याला बोलावलं. डॉक्टरांनी चेकअप केला, अंगावरती झालेल्या जखमांवरती मलमपट्टी केली. परंतु डॉक्टरांच्या लक्षामध्ये असं आलं, या राजाराम शेंत्रेची मान वाकडी झाली, आता सरळ कशी करायची? काही डॉक्टरांनी गोळ्या दिल्या आणि म्हटले 10-15 दिवस वाट पाहावी लागेल. ठीक आहे महाराज, 15 दिवस वाट पाहिली, वाकडी झालेली मान काही सरळ होईना. 1 महिना झाला, 2 महिने झाले, 4 महिने झालं, परंतु वाकडी झालेली मान सरळ होईना. काय करावं? कानावरती बातमी आली, गावाच्या शेजारी बाळूमामांचा तळ पडलाय, भरपूर अशी भक्त त्यांच्या तळावरती जात आहेत, भरपूर अशी बकरीत म्हणे त्या बाळू धनगराच्या डोक्यावरती फेटाय, हातामध्ये कडाय, माथ्यावरती भंडारा आहे आणि भरपूर अशी लोक, भरपूर अशी भक्त आपल्या समस्या घेऊन जात आहेत. तिने विचार केला, आपल्या मालकाची जर मान सरळ केली तर खूप चांगलं होईल. तिने गावामध्ये गेली. त्या काळची खूप प्रेमळ माणसं. गावामध्ये गेल्याच्या नंतर म्हटली, माझ्या मालकाला त्या बाळू मामांच्या तळावरती न्यायचंय, काहीतरी व्यवस्था करा. गावकऱ्यांनी व्यवस्था केली गाडीची. आता त्याकडे काय थोडंच फोर व्हीलर होत्या, बैलगाडी केली. या राजाराम शेंत्रेला गाडीमध्ये टाकलं आणि बाळू मामांच्या तळावरती नेलं. नेल्याच्या नंतर माझे मामा बाजावर बसलेले आहेत, बाजावर बसलेले आहेत. या राजाराम शेंत्रेला उचललं आणि बाळू मामांच्या बाळू मामांच्या चरणाशी नेलं. माझ्या बाळू मामांना न सांगता बाळू मामांनी हातावरती भंडारा घेतला आणि वाकडी झालेल्या मानेवरती घोळसला. जसा घोळसला तशाच पद्धतीने वाकडी झालेली मान एका क्षणात सरळ झाली. त्या राजाराम शेंत्रेला माझ्या बाळू मामांचा अधिकार कळाला. संत एवढे महान असतात मैबाप, बाळू मामांचा अधिकार एवढा मोठा आहे. त्या राजबाला कळालं आणि तो राजबा म्हणतोय, मामा तुम्ही माझी मान वाकडी झालेली सरळ केली, आजपासून मी तुमची सेवा करणार, या मेंढी माऊलींची सेवा करणार. तेव्हा माझे मामा म्हणतायत, लेका तू करू शकतोस ही सेवा, या मेंढी माऊलींची सेवा कर. आणि मायबाप तो राजबा, तो राजाराम शेंत्रे मेंढी माऊलीची सेवा करू लागला.
भंडारा ललाटी हाती घोंगडी काठी, भंडारा ललाटी हाती घोंगडी काठी, राखी तो मेंढर बाळू मामाच्या साठी, राखी तो मेंढर बाळू मामाच्या साठी, राखी. सर्वांनी टाळी वाजवा, सर्वांनी. भंडारा ललाटी हाती घोंगडी काठी, भंडारा ललाटी हाती घोंगडी काठी, राखी तो मेंढर बाळू मामाच्या साठी, राखी तो मेंढर बाळू मामाच्या साठी, मामाच्या साठी, राखी तो मेंढर बाळू मामा. भाग्यवान देह तुला माणसाचा मिळाला, रेशीम धागा बाळू मामाशी जुळाला, रेशीम धागा बाळू मामाशी जुळाला. भाग्यवान देह तुला माणसाचा मिळाला, रेशीम धागा बाळू मामाशी जुळाला, रेशीम धागा बाळू मामाशी जुळाला. भंडारा ललाटी हाती घोंगडी काठी, भंडारा ललाटी हाती घोंगडी काठी, राखी तो मेंढर बाळू मामाच्या साठी, राखी तो मेंढर बाळू मामाच्या साठी, राखी तो मामाच्या साठी, राखी तो मेंढर बाळू मामाच्या साठी, राखी तो मेंढर बाळू मामाच्या साठी, राखी तो मेंढर बाळू मामाच्या साठी. बाळू मामाच्या नावानं, बाळू मामाच्या नावानं, मेंढी माऊलीच्या नावानं. आणि माईबाप हा राजबा त्या मेंढी माऊलींची सेवा करू लागला, बाळू मामांची सेवा करू लागला. भंडारा ललाटी हाती घोंगडीने काठी, भंडारा ललाटी हाती घोंगडीने काठी, राखी तो मेंढर बाळू मामाच्या साठी, राखी तो मेंढर बाळू मामाच्या साठी. आणि मायबाप हा राजबा तिथे सेवा करू लागला. परंतु माझ्या मामांच्या तळावरती भरपूर असे नियम होते.
काही मेंढपाळांच्या बायका सोबत राहायच्या का, दुसऱ्या मेंढपाळांच्या जेवणाची सोय व्हावी यासाठी काही मेंढपाळांच्या बायका सोबत असायच्या. आणि माईबाप, माझ्या मामांच्या तळावरती एक नियम होता, ज्या तंबूमध्ये, ज्या घरामध्ये पहिल्यांदा चूल पेटेल आणि पहिल्यांदा चुलीवरती भाकर भाजेल त्या मेंढपाळाने तिथं जाऊन जेवण करायचं. आणि हा राजबा पाहत होता की कोणत्या तंबूमध्ये, कोणत्या घरामध्ये चूल पेटली आणि पहिल्यांदा भाकर भाजली. आणि एका तंबूमध्ये चूल पेटलेली दिसली मायबा. हा राजबा तिथे जाऊन बसला आणि त्या स्त्रीचा पतीही तिथे जाऊन बसला. दोघांनाही ताटं वाढली. त्या स्त्रीने त्या दोघांच्याही ताटामध्ये कण्या टाकल्या. कणा टाकल्याच्या नंतर दूधही त्या कणांवरती टाकलं महाराज. परंतु त्या स्त्रीच्या अंतःकरणामध्ये कपट निर्माण झाली. तिने पसाभर साखर आपल्या पतीच्या ताटामध्ये टाकली आणि राजबाच्या ताटामध्ये टाकलीच नाही. त्या राजाराम शेंत्रेच्या ताटामध्ये टाकलीच नाही. राजाराम शेंत्रेला कळालं की आपल्या ताटामध्ये साखर टाकली नाही. ते तरी काय करणार, त्याने तसंच खायला सुरुवात केली. परंतु माझ्या मामांना सहन झालं नाही. कारण एखाद्याच्या अंतःकरणामध्ये जर कपट निर्माण झालं, स्वार्थ जर निर्माण झालं तर माझ्या मामांना सहन होत नाही. मामांनी आवाज दिला, ए राजबा, कुठे आहेस लेका, माझ्याकडे ये. आवाज दिल्याबरोबर या राजबानं ताट उचलावं आणि मामांच्या आवाजाच्या दिशेने धाव घ्यावी. मामांकडे गेला. काय मामा, काही काम होतं का? नाही रे लेका, बैस इथं, माझ्याजवळ इथे येऊन बैस. असं म्हणून तो राजबा मामांच्या शेजारी बसला. मामांच्या शेजारी बसला मायबाप, तो विश्वाचा मालक माझे मामा. जे चालन वळण चाललंय ना त्याच्या सत्तेशिवाय इतर कोणती गोष्ट होत नाही. त्याची सत्ता आहे म्हणून त्याला कसं कळणार नाही हो. तेव्हा बाळू मामा म्हणतात, लेका बैस इथं माझ्याजवळ. राजबा बसला जवळ महाराज. बाळू मामांनी साखरेचा डबा घेतला आणि पसाभर साखर राजबाच्या ताटामध्ये टाकली. राजबाच्या डोळ्यामध्ये टचकन पाणी आलं. मामा, मी तर तुम्हाला काही म्हणलोही नाही आणि तुम्हाला कसं कळालं? तेव्हा मामा म्हणतात, अरे लेका, माझ्या सत्तेशिवाय वृक्षाचं पान सुद्धा हलू शकत नाही. वृक्षाची हे पाने हली ज्याची सत्ता, त्याच्या सत्तेशिवाय वृक्षाचं पान सुद्धा हलू शकत नाही.
ज्याची सत्ता.
मला कसं कळणार नाही रे महाराज. आणि राजबाच्या डोळ्यामध्ये टचकन पाणी आलं नाही बाप. खरं सांगू का, त्याच्या सत्तेशिवाय इतर कोणती गोष्ट होत नाही. त्याच्या सत्तेशिवाय आपण इथं आलो नसतो. त्याची सत्ता आहे म्हणून आपण इथं कीर्तनाला आलोय. त्याची सत्ता आहे, त्याची कृपा आहे म्हणून आज इथं कीर्तन चाललंय, मोठा कार्यक्रम चाललाय आणि त्याची सत्ता आहे म्हणून आदमापूरच्या वारीला सुद्धा आपण चाललोय, त्याची कृपा आहे म्हणून. कारण गतीर्भर्ता प्रभू साक्षी निवास शरणम सुहृत प्रभव प्रलय स्थानम निधानम बीजम अव्ययम. आणखी जर सांगायचं झालं, तुझी या सत्तेने वेदासी बोलणे, तुझी या सत्तेने वेदासी बोलणे, सूर्यासी चालणे तुझी बळे, सूर्यासी चालणे तुझी बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू समर्थ तुझी या सत्तेने वेदासी बोलणे, सूर्यासी चालणे तुझी बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी. तुझी या सत्तेने वेदासी बोलणे, सूर्यासी चालणे तुझ्या बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी. त्याच्या सत्तेशिवाय वृक्षाचं पान सुद्धा हलू शकत नाही. मायबाप, एवढा माझा भगवान परमात्मा मोठा आहे. मायबाप, भगवंताला, त्या बाळू मामाला आणि आपल्या अंतकरणामधून जर प्रार्थना करायची असेल तर अंतकरणामधून एकच प्रार्थना करायची. आल्या जन्मी यावा, एक शब्द खरा व्हावा. आल्या जन्मी योग यावा, एक शब्द खरा व्हावा. माझं मरण येण्याआधी मला बाळूमामा दावा. माझं मरण येण्याआधी मला बाळूमामा दावा. माझं मरण येण्याआधी मला बाळू मामा दावा, बाळू मामा दावा, मला बाळूमामा दावा. आल्या जन्मी योग यावा, एक शब्द खरा व्हावा. आल्या जन्मी योग यावा, एक शब्द खरा व्हावा. माझं मरण येण्याआधी मला बाळूमामा दावा. माझं मरण येण्याआधी मला बाळूमामा दावा. सर्वांनी टाळी. मामा दावा, मला बाळूमामा दावा. मामा दावा, मला बाळू मामा दावा, मला बाळूमामा दावा. व्यापता पाता आयुष्य घटल, तुम्हा पाहता पांग जन्माचा फिटल. व्यापता पाता आयुष्य घटल, कर्माचं धन मोह माया लुटल. जीवनाची समसमा कधी हो मिटल, तुम्हा पाहता पांग जन्माचं तुटल. सम समा कधी हो मिटल, तुम्हा पाहता पांग जन्माचं फिटल. नाही कुणी जीवा भावा मामा करतो तुमचा धावा. नाही जीवा भावा कुणी मामा करतो तुमचा धावा. माझं मरण येण्याआधी मला बाळूमामा दावा. माझं मरण येण्याआधी मला बाळूमामा. टाळी. बाळू मामा दावा, मला बाळूमामा दावा. बाळू मामा दावा, मला बाळू मामा दावा, मला बाळूमामा दावा, मला बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, भेंडी माऊलीच्या नावानं. महाराज.